नमस्कार मित्रांनो, पिकाचे उत्पादन घेताना शेतकऱ्यामध्ये स्पर्धा निर्माण झाली पाहिजे, यासाठी कृषी विभागाने मोठा निर्णय घेतला आहे. राज्यात विविध प्रयोग करून पीक उत्पादकता वाढवणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजाराचे बक्षीस मिळणार आहे. राज्यातील प्रयोगशाळेतील शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत खरीप हंगामाच्या सुरुवातीला प्रोत्साहन देण्यात यावे, यासाठी अन्नधान्य, कडधान्य व फळीत पिकांसाठी आंतरराज्य पीक स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. राज्यस्तरावर प्रथम येणाऱ्या शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये बक्षीस मिळणार असून या स्पर्धेसाठी शेतकरी एकतीस जुलैपर्यंत अर्ज करू शकतात. ही स्पर्धा तालुका स्तरावर आयोजित करण्यात येणार असून या स्पर्धेत सर्वसाधारण व आदिवासी गटातील शेतकरी सहभागी होऊ शकतात. आणि उडीद पिकासाठी अर्ज सादर करण्याची प्रतिमा तारीख एकतीस जुलै असून भात, ज्वारी, बाजरी, मका, नाचणी, तूर, सोयाबीन, भुईमुग आणि सूर्यफूल या पिकांसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज सादर करता येईल. तुम्हाला जर ह्या स्पर्धेत भाग घ्यायचा असेल तर तुम्ही लवकरच हा फॉर्म भरून द्यावा. धन्यवाद मित्रांनो. माहिती चांगली वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.